नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. जरांगेंनी मागितली शिंदे फडणवीस यांची माफी. आई बहिणीवरून अपशब्द वापरले असतील तर दिलगिरी व्यक्त करतो, शब्द मागे घेतो. शिंदे सरकारचे अंतरिम बजेट पाच लाख पाचशे बावीस कोटी रुपयांची तरतूद असलेला राज्याचा अर्थसंकल्प सादर. कायद्यापेक्षा कोणीही मोठे नाही. आमदारांची घरे जाळली, हे करा ते कराची भाषा योग्य नाही, मुख्यमंत्र्यांचा जरांगेंना इशारा. अजित पवारांनी मांडला अंतरिम अर्थसंकल्प. बुलेट ट्रेनसाठी महाराष्ट्रातील भूसंपादन जवळपास पूर्ण, रेल्वे मार्गासाठी भरीव तरतूद. अंतरवाली सराटीत मराठा आंदोलनाचे व्यासपीठ हटवण्याच्या हालचाली, मनोज जरांगेंची प्रकृती खालावली. महात्मा फुले जन आरोग्य योजनेची संरक्षण रक्कम दीडवरून पाच लाखापर्यंत, अर्थमंत्री अजित पवार यांची महत्त्वाची घोषणा. अयोध्या आणि श्रीनगरमध्ये उभारणार महाराष्ट्र भवन, उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा. सत्याहत्तर कोटींच्या निधीची तरतूद. शेतकऱ्यांना प्रोत्साहित करणारा अर्थसंकल्प, पर्यावरणपूरक शेती साधने वापरण्यासाठी विकासाला प्राधान्य, कृषी मंत्री धनंजय मुंडे. आणि जरांगे यांना अटक करा, प्रवीण दरेकर यांची मागणी. शरद पवारांनी फोन केला, राजेश टोपेंच्या कारखान्यावर कट शिजल्याचा आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. तेलगाव धारूर महामार्गावर भरधाव वेगात धावणाऱ्या टिप्परची ऑटोरिक्षाला समोरासमोर धडक बसून झालेल्या भीषण अपघातात दोन जण ठार तर चार जण गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना आज मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी तेलगाव धारूर महामार्गावर धुनकवड नजीक घडली. यात संतोष बडे वय तेवीस वर्षे राहणार गावंदरा व गवळणबाई शेषराव तिडके वय पंच्याऐंशी वर्षे राहणार आंबेवडगाव हे दोघे जण ठार झाले. मयत संतोष हा अंबाजोगाई येथे पोलीस भरतीची तयारी करत होता. पोलीस होऊन जनतेची सेवा करण्याचे त्याचे स्वप्न होते. त्याचे हे स्वप्न अचानक झालेल्या अपघाताने अधुरेच राहिले. झुंजार नेता लाईव्हसाठी बालाप्रसाद जाजू, तेलगाव. दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी रात्री एक अठ्ठावीस वर्षीय महिला तिच्या पतीसोबत मोटारसायकलने माऊली फाट्यावरून सावरगावकडे जात होती. यावेळी अशोक रामभाऊ जाधवर राहणार काशीदवाडी, तालुका केज, जिल्हा बीड हे स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच बावीस यू शहात्तर पंचावन्न मधून आपल्या साथीदारांसह तेथे आले आणि मोटारसायकलला स्कॉर्पिओ गाडी आडवी लावत त्यांनी आपल्या साथीदारांसहित पती पत्नीस गाडीत टाकून नेऊन अशोक रामभाऊ जाधवर यांनी फिर्यादीस कळंबच्या पुढे नेऊन आडरानात नेऊन बळजबरीने अत्याचार केला. सोबत असणाऱ्या इतर पाच जणांनी फिर्यादीसह तिच्या पतीस पंचगंगा कारखाना इचलकरंजी कोल्हापूर येथे नेऊन बळजबरीने डांबून ठेवले व मारहाण करत जीवे मारण्याची धमकीही दिली. पीडित महिलेच्या फिर्यादीवरून या प्रकरणी माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुख्य आरोपीसह इतर पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारांशी एकनिष्ठ व पवार कुटुंबियांचे निकटवर्ती म्हणून बीड येथील पानसंबळ कुटुंब ओळखले जाते. याच कुटुंबातील युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत धडपडणारे व सामाजिक कार्यातून आपला आगळावेगळा ठसा उमटवणारे उद्योजक महेश पानसंबळ यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मोठी जबाबदारी सोपवली आहे. महेश पानसंबळ यांच्या कार्याची दखल घेत त्यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेश सचिवपदी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार महाराष्ट्र राज्य नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते मुंबई येथे आयोजित कार्यक्रमात महेश पानसंबळ यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या प्रदेश सचिव पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख यांच्यासह इतर पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. याबद्दल त्यांचे बीड जिल्ह्यासह राज्यभरातून सर्वत्र कौतुक होत आहे. खासदार शरदचंद्र पवार यांच्या विचारानुसार पुढील काळात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून सर्वसामान्य युवकांच्या विकासात आपण भरीव कार्य करून पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी सदैव तत्पर राहू. पक्षाने माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला मी पात्र राहील असे महेश पानसंबळ यांनी सांगितले. महेश पानसंबळ हे लवकरच बीड जिल्ह्यासह राज्यभरात दौरा करून युवकांचे प्रश्न व अडीअडचणी जाणून घेणार आहेत. वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रात सत्ता द्या, आम्ही नक्कीच हा आरक्षणाचा तिढा सोडवू. त्यासाठी आम्ही जो आरक्षणाचा फॉर्म्युला तयार केला आहे त्यामध्ये कोणत्याच घटकावर अन्याय होणार नाही, परंतु आम्ही सत्तेवर आल्यानंतरच तो फॉर्म्युला सांगू आणि त्याची अंमलबजावणी देखील करू, असा दावा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांनी केला. ओबीसी भटक्या विमुक्त एल्गार महासभेसाठी ॲडव्होकेट आंबेडकर सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी परभणी शहरात दाखल झाल्यानंतर त्यांनी वसमत रोडवरील सावली शासकीय विश्रामगृहात पत्रकारांशी संवाद साधला. या प्रसंगी एल्गार महासभेचे स्वागताध्यक्ष तथा मुख्य आयोजक इंजिनियर सुरेश फड, किसान चव्हाण, विष्णू जाधव, डॉक्टर धर्मराज चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके, रणजित मकरंद आदींची उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड येथे संस्कृत भारतीचे जनपद संस्कृत संमेलन आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्कृत भारती देवगिरी प्रांताध्यक्ष डॉक्टर पुरुषोत्तम कुलकर्णी, उद्घाटक म्हणून श्री विक्रमजी सारूक, शिक्षण विभाग जिल्हा परिषद बीड, तसेच प्रमुख अतिथी म्हणून सावरकर वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री सचिनजी कंदले तसेच यशवंतराव चव्हाण पॉलिटेक्निक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अजितजी चौधरी, जिल्हा मंत्री सौ सपना अग्रवाल हे उपस्थित होते. यात बीड जिल्ह्यातील अनेक शाळेतील विद्यार्थी सहभागी होऊन त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात आपले सादरीकरण केले. यावेळी विद्यार्थ्यांसोबत अनेक प्रतिष्ठित नागरिक, डॉक्टर, शिक्षक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी कै जयदत्तजी केंडे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बीड संचलित किड्स पॅशन स्कूल तर्फे पवनसुत लॉन्स नगर रोड बीड येथे स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री सर्जेराव तात्या तांदळे, श्री बळीराम राख, सांस्कृतिक कलागुण जपणाऱ्या महिला डॉक्टर उज्ज्वला वनवे, डॉक्टर लहू येवगे, सात सातत्याने शैक्षणिक कार्य करणारे डॉक्टर दत्ताजी नलावडे सर आणि पालक प्रतिनिधी म्हणून विजय नागरगोजे सर यांची उपस्थिती होती. यावेळी बालकलाकारांनी आपल्या नृत्याने सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. या प्रसंगी लहान मुलांनी आपल्या अंगी असणाऱ्या सुप्त कलागुणांना अतिशय उत्कृष्ट प्रकारे सादर केले. विद्यार्थ्यांची, शिक्षकांची मेहनत, पालकांचा उत्साह, शाळा व्यवस्थापनाचे व्यवस्थापन पाहून कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्रेक्षक व प्रमुख अतिथी भारावून गेले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री चेन्ने सर यांनी केले तर आभार प्रदर्शन श्री केंडे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्कूलच्या प्राचार्या सौ वर्षा केंडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहशिक्षिका प्रियंका वनवे, कोमल जोगदंड, ज्योती तांदळे, रत्नमाला साळुंके, सोनाली राख, शीतल दराडे, अनिता बांगर, शालन नेमाटे, डान्स शिक्षक किरण राठोड आदींनी परिश्रम घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.